मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की बंड्या आता इकडे फिरत असतो आणि त्याला कुठे जातोय, काय करतोय ह्या गोष्टी अजिबात समजत नसतात. आता चालत चालत एका खोलीमध्ये जातो, दरवाजाला हात लागतो तर दरवाजा उघडतो, तिथेच खाली बसतो आणि समोर पाहतो तर समोर सरू झोपलेली असते, पण सरूला मात्र तो ओळखत नाही. तेव्हा तिथून तो लगेच बाहेर निघून जातो. त्यावर लगेच आता सरू इथे उठण्याचं काम करते, तिला काहीतरी आवाज आलेला असतो. आता इकडे अनिकाच्या मैत्रिणी त्याला पकडतात आणि म्हणतात, अरे बंड्या तू इकडे काय करतोय, चल कमळीकडे जायचंय ना पार्टीमध्ये. तेवढ्यातच प्राजू बाहेर आलेली असते आणि बंड्या पडताना तिला दिसतो. ह्या मुली सावरत असतात. तेव्हा प्राजू म्हणते, हा तर बंड्या आहे, बंड्या इथे काय करतोय आणि हा ह्या अवस्थेमध्ये इथे काय करत आहे, असा प्रश्न आता इकडे ती विचारत असते. तेव्हा त्या दोघीजणीसुद्धा म्हणतात, त्याचं काय आहे ना, हा पार्टीमध्ये आलेला आहे. अगं हो, हा पार्टीमध्ये आलेला आहे, हे सगळं काही खरं आहे, पण ह्याचा हा अवतार, त्याचबरोबर ह्याचे हे कपडे असे कसे काय? आणि त्यावर त्या म्हणतात, हो त्याला तेच आम्ही सांगतोय, सावरण्याचा प्रयत्न करतोय, तू नको काळजी करू, तू तुझी पार्टी एन्जॉय कर, असं तिला त्या सांगत असतात. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला पार्टीचं सगळं काही डेकोरेशन आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे साहेबाने केलेल्या असतात आणि तोच हे सगळं सांगत असतो. इकडे कमळी निंगी त्यांच्याकडे गावाकडे कशी पार्टी असते, कशा गोष्टी असतात हे सगळं काही सांगत असतात. तेव्हा ऋषी म्हणत असतो, अगं कमळी, इकडची पार्टी जी आहे ना ती अशीच ब्रँड असते आणि तुम्ही दोघी आलात ना त्यामुळे आणखीनच ह्या पार्टीला चार चांद लागलेले आहेत. असं म्हटल्यानंतर कमळी त्याकडे पाहतच असते. आता आपण पाहतो की इकडे प्राजू तिच्याशी बोलत असते आणि आता इकडे नयनतारा म्हणत असते, मी काय म्हणते, मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बघ, त्या मुलींचं स्टेटस वेगळं आहे, पण आई प्लीज ह्या सगळ्या गोष्टी तू नको बोलूस ना. आता इकडे सगळेजण पार्टीमध्ये मस्त एन्जॉय करत असतात, सगळ्या गोष्टी इथे ते खूप आनंदाने सेलिब्रेट करत असतात. निंगी म्हणत असते, पण मला एक गोष्ट कळली नाही, हे आत्ताच हे दिवाळीचे बलून का बरं आकाशकंदील का बरं लावले आहेत? त्यावर साहेबा म्हणतो, म्हणजे आता आपली जी काही प्राजू आहे ती 18 वर्षाची होणार आहे ना, मग तिला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती तिच्या घरच्यांचं आईवडिलांचं चांगलं दिवाळं काढणार आहे ना, म्हणून आत्ताच लावलेत, असं म्हणून हसायला लागतात. आता आपण पाहतो की इकडे प्राजू म्हणत असते, तुम्ही इथे काय करताय, बंड्या आलेला आहे, बंड्या इकडे पार्टीमध्ये कोणी इन्व्हाइट केले, तो आलेला आहे. त्यावर लगेच निंगी म्हणते, काय बंड्या आलाय कुठे? कमळीसुद्धा म्हणते, खरं सांगतेस प्राजू? त्यावर लगेच आता प्राजू म्हणते, हो मी खरं सांगते, तो होता बाहेर आता इथे मेन गेटला. त्यावर आता इकडे साहेबाला ऋषी म्हणत असतो, साहेबा पटकन बंड्याचा फोनवर फोन कर बरं. पण त्यावर साहेबा मोबाईलमध्ये चेक करतो तर बंड्याचा नंबर काही केला सापडत नाही. त्यावर लगेच आता ऋषी म्हणतो, एक मिनिट मी नंबर ट्राय करतो, असं म्हणून तो आता बंड्याला कॉल करत असतो. इकडे आपण पाहतो की अनिका आलेली असते आणि अनिका म्हणते, हा इथे काय करतोय, कुठे फिरतोय? त्यावर त्या मुली म्हणतात, अगं बघ ना, आम्ही ह्याला कुठे कुठे शोधले, आता काय करायचं, आता चल पटकन पार्टीमध्ये घेऊन गेलं पाहिजे, कमळीकडे जायचे ना, तुला पार्टी एन्जॉय करायची ना, मस्त केक वगैरे खायचा आहे ना. तेवढ्यातच ऋषीचा फोन आलेला असतो, तो फोन उचलायला जातो, तेवढ्यातच अनिका फोन पाहते आणि तो फोन असतो ऋषीचा, त्यामुळे ती लगेच त्याच्याकडून फोन काढून घेते. पण बंड्या म्हणतो, असं काय करतेस, दे ना प्लीज. तो फोन कमळीचा असेल, निंगीचा असेल. पण ती म्हणते नाही नाही, आत्ता तुला कमळीला भेटायचं आहे ना, मग चल पटकन. आता ऋषी फोन ट्राय करत असतो आणि फोन मात्र आता रिंग वाजल्यावर कोणीच उचलत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा फोन ट्राय केला जातो. त्यावर ऋषी म्हणतो आता मोबाईल स्विच ऑफ आज झालेला आहे, तो आता फोन लागतच नाही आहे. त्यावर कमळी आणि निंगी म्हणत असतात बरं ठीक आहे, आम्ही दोघंच जणंसुद्धा त्याला शोधतो. त्यावर साहेबा आणि ऋषी म्हणतो की नाही, आम्ही सुद्धा तुम्हाला शोधायला सोबत येतो. त्यावर त्या म्हणता नाही, तुम्ही इथेच थांबा. इकडे निंगी म्हणते कुठे असेल ग बंड्या? त्यावर आता कमळी म्हणते हो ना, काहीच कळायला मार्ग नाहीये, पण आला असेल. आता प्राजू म्हणते म्हटल्यावर आलाच असेल ना, बरं कमळे तू ह्या दिशेला शोध, मी ह्या दिशेला शोधते, असं म्हणून दोघी दोन दिशेला शोधायला गेलेले असतात. आता इकडे बरोबर अनिकाने तिचा डाव टाकायला सुरुवात केलेली असते. बंड्या तुला केक आवडतो ना, तुला केक खायचा आहे ना, मग एक काम कर, मस्त हा केक उचल आणि कमळीचं आणि बाकीच्यांचं काम कमी कर, हा केक मस्त घे आणि तिथे पार्टीमध्ये समोर चालू आहे तिथे घेऊन जा, आता हा केक कट करायचा आहे. त्यावर लगेचच आता बंड्या म्हणत असतो वाव केक आहे हा, मी तर लगेचच घेऊन जातो बघ. आता अनिका म्हणत असते हो तुला हा जो काही केक आहे ना तो लवकरात लवकर तुला घेऊन जायचा आहे. आता लगेचच जो बंड्या आहे तो केक उचलायला पुढे हात करत असतो आणि केक उचलायला पुढे हात केल्यानंतर तो फायनली केक हातामध्ये घेतो आणि केक हातामध्ये घेतल्यानंतर त्याला मात्र प्रचंड आनंद होत असतो. तो विचार करतो आता हा केक जो आहे ना तो इकडे माझ्याकडे आलेला आहे आणि त्यामुळे मी आता हा केक पूर्ण खाणार आहे. आता इकडे मात्र अनिकाचा जो प्लॅन आहे तो इथे यशस्वी होतच असतो असं तिला वाटत असतं. तिचं असं म्हणणं असतं काही जरी झालं ना तरीसुद्धा आता हा केक मात्र इथे खराब होणारच आहे. आता इकडे अनिका आणि त्याचबरोबर कमळी खूप ठिकाणी शोधाशोध करत असतात, पण त्यांना मात्र इकडे बंड्या कुठेच सापडत नाही. बंड्या बंड्या करूनच आरडाओरडा करण्याचं काम करतात, शोधतात, पण बंड्या मात्र सापडत नाही. आता इकडे जी कमळी आहे ती मात्र त्या खोलीमध्ये जाऊन पोहोचलेली असते ज्या खोलीमध्ये इकडे सरू झोपलेली असते. आता त्या खोलीमध्ये ती जाते तर इकडे पाहते तर त्या मावशींच्या पायाला लागलेला आहे असा इकडे ती विचार करत असते. बहुतेक ह्या त्याच मावशी असतील असा सुद्धा तिच्या मनामध्ये विचार येतो आणि असा विचार आल्यानंतर आता लगेचच त्या पायाला हात लावणार तर इकडे दुसऱ्या बाजूला बंड्याने मात्र तो केक खाली पाडलेला असतो. बंड्या अजिबात अशुद्धीत नसतो, त्याचा तोल जातो आणि तोल गेल्यानंतर तो जो काही केक आहे तो पूर्ण खाली पडतो आणि डिस्ट्रॉय होतो. आता एवढा महागडा केक मागवलेला असतो आणि एवढा महागडा केक मागवल्यानंतर त्या केकचे हे हालत झालेले असतात. इकडे आता लगेचच कमळीला काहीतरी आवाज येतो आणि कमळीसुद्धा तिथून बाजूला होते. तिला मात्र फक्त बंड्याला शोधायचं असतं. आता बंड्या खाली पडतो तेवढ्यातच ऋषी त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आता ऋषी त्याच्या हाताला धरतो आणि उठवतो तेव्हा मात्र इकडे सगळेजणच कालवा करत असतात, आरडाओरडा करत असतात. हा मुलगा कोण आहे आणि त्याचबरोबर हा माझ्या पार्टीमध्ये कसा काय आलेला आहे असा इकडे नयनतारा विचार करत असते. तिला तर खूप राग आलेला असतो, कारण ऑलरेडीच जी काही आता अनिका आहे तिच्यामुळेच आता प्राजूच्या ह्या सगळ्या गोष्टीचा इथे खुलासा झालेला असतो आणि होणारसुद्धा असतो प्रेक्षकांनो, कारण अनिकामुळे हे सगळं झालेलं असतं. जेव्हा बंड्या शुद्धीत येईल ह्या तेव्हा गोष्टी कळत असतात. आता लगेचच इकडे ती म्हणत असते, पटकन उठायचं आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा आता हा जो काही केक आहे ना तो केक इथे डिस्ट्रॉय केलेला आहे. माझ्या मुलीच्या इथे वाढदिवसाचा हा जो काही केक आहे ना तो इथे खराब केलेला आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता ह्या माणसाला इथून बाहेर काढा. त्यावर लगेच आता साहेबा त्याच्या हाताला धरतो आणि त्याला बाहेर घेऊन जात असतो. अरे काय हे बंड्या, तुझी अशी अवस्था. इकडे मात्र आता लगेचच तो म्हणतो, नाही मी अजिबात कोणाचं काहीच ऐकणार नाही, मला सुद्धा पाहायचंय मला कोण काय म्हणतंय ते, असं म्हणून तो लगेचच आता आतमध्ये जाण्याचा पुन्हा प्रयत्न करत असतो. आता आतमध्ये जाण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे बंड्या म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही काय म्हणालात आम्हाला? त्यावर नयनतारा म्हणत असते, हो ए तूच तूच तू इथे थर्ड क्लास आणि त्याचबरोबर गावठी कुठचा, तुला कोणी आमच्या पार्टीमध्ये इन्व्हाइट केलं आणि तुझी लायकी तरी आहे का आमच्या पार्टीमध्ये येण्याची? तुझ्यामुळे माझ्या मुलीचा इथे केक खराब झालाय, आईवडिलांनी इथे वळणच लावलेलं नाही आहे, मॅनर्स नावाची चीजच नाही आहे. त्यावर बंड्या चिडतो आणि बोट करूनच म्हणत असतो, एक मिनिट, कोणाशी बोलताय तुम्ही? आणि आईबावर अजिबात जायची गरज नाही आहे, तुमची हिंमत कशी झाली माझे आईबाप काढायची? बोला ना बोला. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे ऋषी आणि साहेबा त्याला अडवण्याचा आणि थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतात. तेव्हा मात्र इकडे तो म्हणत असतो, त्यांना सांगा ना ह्या सगळ्या गोष्टी, इथे माझा बाप आणि आई काढण्याची हिंमत कशी झाली, माझे संस्कार काढण्याची हिंमत कशी झाली, कोण समजतात कोणत्या स्वतःला, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की अनिका तिच्या मैत्रिणी हा सगळा तमाशा दुरूनच एन्जॉय करत असतात. इकडे मात्र आता नयनतारा जाणाऱ्या बंड्याला थांबवते आणि ती म्हणत असते, थांबा आत्ताच आत्ता त्याला आण इकडे, असं म्हणून ती प्राजूला खुणावते आणि प्राजूला सांगते की सगळे मित्रमैत्रिणी तुझे तू आतमध्ये घेऊन जा. आता इकडे दुसऱ्या बाजूला हा आरडाओरडा करण्याचा जो काही आवाज आहे तो आवाज मात्र इकडे सरूपर्यंत जाऊन पोहोचलेला असतो. सरूपर्यंत हा आवाज जाऊन पोहोचल्यानंतर आता सरू तिथून बाहेर येते. तिच्या मनामध्ये विचार असतो की नेमकं काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर हा आवाज कसला आहे असा सुद्धा इकडे ती विचार करूनच बाहेर पडलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता नयनतारा म्हणत असते, हो तुलाच बोलले मी, तुलाच ह्या सगळ्या गोष्टी बोलले आणि तुझ्यामुळेच हे सगळं काही झालेलं आहे. आज तुमच्यासारखी मुलं आणि त्याचबरोबर तुमच्यासारखी लोकं आमच्या जीवावर जगतात, आम्ही चार पैसे फेकतो म्हणून तुम्ही जगता, समजलं? आणि तुमची लायकीच ती आहे, समजलं तुम्हाला? किडे मुंगे आहात तुम्ही. कारण इकडे बंड्या म्हणलेला असतो की आम्ही काही तुम्हाला किडे मुंगे वगैरे वाटतो का? त्यावर नयनतारा म्हणते, हो अगदी बरोबर बोललास तू, तुमच्यासारखी माणसं म्हणजे अगदी किड्या मुंग्यासारखीच आहेत आणि तुम्ही किडे मुंगेच आहात.
त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, आत्ताच्या आत्ता इथून माझ्या पार्टीतून चालतं व्हायचं, समजलं? आणि काय रे, लायकी तरी आहे का इथे माझ्यासमोर नयनतारासमोर येऊन उभी राहायची, थर्ड क्लास कुठले. त्यावर लगेचच आता बंड्या म्हणत असतो, तुम्हाला तुमच्या संपत्तीचा आणि पैशाचा खूपच जास्त माज आहे. त्यावर नयनतारा म्हणते, हो आहे मला माझ्या संपत्तीचा आणि पैशाचा माज. सारखी लोकं इथे फक्त आणि फक्त चोरून अन्न खाण्यासाठी आलेले आहेत आणि तुला काय करायचं होतं तेच तर करायचं होतं ना, इथे केक घेऊन कुठे निघालेला होतास तू, असं नयनतारा बोलते. इकडे आता सरू बाहेर पडलेली असते आणि सरू त्या आवाजाच्या दिशेने जाण्याचं काम करते. तेवढ्यातच दुसऱ्या मावशी आलेल्या असतात आणि त्या सरूला म्हणतात, अहो ताई तुम्ही बाहेर कशासाठी आलाय, तुम्हाला बरं नाही आहे ना, तुम्हाला आराम करायला सांगितलाय. त्यावर सरू म्हणते, अहो त्याचं काय आहे ना, मला कसला तरी ओरडण्याचा आवाज येतोय, काहीतरी झालंय बहुतेक, म्हणून मी तिकडे येत होते. त्यावर त्या मावशी म्हणतात, हो झालाय थोडासा गोंधळ आणि प्रॉब्लेम, पण तुम्ही नका काळजी करू. मी काय म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता ना तिकडे जा, म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार एवढा नका करू. त्याचं काय आहे ना, हे बघा तुम्हाला आराम करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता नयनतारा खूपच लिमिट सोडून आणि पायरी सोडून हे सगळं बोलत असते. त्यावर लगेचच आता इकडे सतीश तिला सावरण्याचा आणि थांबवण्याचा प्रयत्न करतात. हे बघ नयनतारा प्लीज शांत हो म्हणून. पण इकडे मात्र ती गप्प बसत नाही. ती इकडे बंड्याची पूर्ण लायकी काढत असते आणि त्याच्यावर हातसुद्धा उचलणार असते. आता बंड्या म्हणत असतो, तुम्ही असं बोलूच कसं शकता आणि तुम्हाला तुमच्या संपत्तीचा किती माज आहे हे मला कळतंच आहे. साहेबा त्याला सावरण्याचा आवरण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, पण इकडे मात्र बंड्यासुद्धा काही केल्या गप्प बसत नाही. तो सुद्धा आता म्हणत असतो, ही बाई खूपच जास्त बोलली आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, आम्ही आहोत म्हणून तुम्ही एवढ्या ऐशोआरामात जगताय, कळलं तुम्हाला? आम्ही सुद्धा काम करून कष्ट करूनच पैसे कमवतो, पण तुम्हाला माझे आई बाप काढण्याची काही गरज नव्हती, समजलं? असं म्हणता क्षणी आता लगेचच नयनतारा त्याच्यावर हात उचलते. नयनताराने उचललेला हात मात्र कमळी धावतच येते आणि तो हात नयनताराचा जागीच पकडते. आता तो हात जागीच पकडल्यानंतर इकडे ती म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली बंड्यावर हात उचलण्याची? त्यावर नयनतारा म्हणते, कमळे काय चाललं आहे हे सगळं, तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडण्याची? त्यावर ती लगेचच म्हणते, तुम्ही खरं काय खोटं काय ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा न करता बंड्यावर हात उचलत होतात. बंड्याची चूक नाहीये, चूक कोणाची आहे ह्या गोष्टी एकदा जाणून घ्यायच्या होत्या आणि मग बंड्यावर तुम्ही हात उचलायचा होता. त्यावर नयनतारा म्हणत असते, ह्या असल्या लोकांची हीच लायकी आहे. त्यावर कमळी म्हणत असते, माहिती आहे तो गावाकडचा आहे, माहिती आहे त्याची चूक झाली, माहिती आहे तो पार्टीमध्ये यायला नको होता, पण तो आला, पण इथे तो सुद्धा एक माणूसच आहे. तुम्ही माणुसकी सोडून वागायला लागलेला आहात आणि मी तुमच्या आत्तापर्यंत मला तुमचं खूप कौतुक आणि खूप जास्त मला अभिमान वाटायचा. त्यावर लगेच आता निंगी बंड्याला जाते आणि सावरण्याचं काम करते. त्यावर लगेचच आता नयनतारा म्हणत असते, ही तुमच्यासारखी लोकं जी आहेत ना ती अशीच आहेत, एकाच माळीची मणी आहेत. त्यावर आता कमळी मात्र शांत बसत नाही. कमळी म्हणत असते, मान्य आहे तो गरीब आहे, आम्ही गरीब आहोत. मान्य आहे आमचा सतत पैशासाठी आमच्या बोलण्यावरून, आमच्या राहण्यावरून तुम्ही अपमान करता, तेव्हा आम्हालासुद्धा वाईट वाटतंच. पण आमच्यासारखी लोकं आहेत म्हणून तुमची कामं वेळेत होतात, त्याचं काय? आज तुमच्या घरी काम करणाऱ्या, स्वयंपाक करणाऱ्या मावशी त्यासुद्धा गरीबच आहात ना. त्याचबरोबर तुमच्या गार्डनमध्ये बागकाम करणारा तो माळीदादा, तुमच्या घरी दूध घेऊन येणारा तो दूधवाला, तुमच्या घरी पेपर घेऊन येणारा तो पेपरवाला, एवढंच काय तर तुम्हाला तुमच्या गाडीचा ड्रायव्हर तो सुद्धा गरीबच आहे ना. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी. जो शेतकरी इथे काबाड कष्ट करतो, धान्य पिकवतो, पण तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करताना तो विचार करत नाही की मी पिकवलेलं धान्य इथे गरिबाच्या घरी जाणार आहे का श्रीमंताच्या घरी जाणार आहे. तसंच आमचंसुद्धा आहे, आम्हालासुद्धा स्वाभिमान आहे, आम्हालासुद्धा अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा आम्हाला कोणीतरी गावछाप म्हणतं, जेव्हा आम्हाला कोणीतरी गावठी म्हणतं, जेव्हा आमची कोणीतरी लायकी काढतं, तेव्हा आम्हालासुद्धा राग येतो, आम्हालासुद्धा वाईट वाटतं. पण आम्ही असं कोणावर हात उचलत नाही किंवा कोणाचा अपमान करत नाही. मान्य आहे बंड्यामुळे तुम्हाला त्रास झालाय, बंड्यानी असं इथे यायला नको होतं, पण त्याच्या मागची भावना आणि त्याचबरोबर तो काय बोलतोय काय नाही ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात आणि तुम्ही आज खूप चुकीचं वागलेला आहात असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता कमळी म्हणते, हे बघा, मला तुमचा आतापर्यंत खूप जास्त कौतुक आणि खूप जास्त अभिमान वाटायचा, पण आता मात्र तुम्ही खूप चुकीचं वागलेला आहात आणि हे सगळं इथे व्हायला नकोय. आता ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्यानंतर सुद्धा नयनताराचे डोळे उघडलेले असतात. कमळीने खूप काही गोष्टी ते बोललेल्या असतात. कमळी हे सगळं काही बोलल्यानंतर आता मात्र बंड्या तिच्याकडे पाहतच असतो. तिथे उभे असलेले सगळेजण कौतुक करत असतात कमळीचं, कारण कमळीने मात्र आज इथे नयनताराचे डोळे खाटकन उघडलेले असतात. ती म्हणत असते, आज आमच्यासारखा गरीब इथे काम करतो म्हणून तुम्ही तुमची कामं वेळेत करू शकता. मान्य आहे तुम्ही त्याचे पैसे देता, मान्य आहे तुमच्याकडे पैसे आहेत आणि तुम्ही ते पैसे वेळेवर देता, पण आम्ही जर एक दिवस आमच्यापैकी एखादा मजूर, त्याचबरोबर तुमच्या घरात घरकाम करणारा व्यक्ती जर आला नाही तर तुम्ही काय करणार आहात? बोला ना. तुमचं एकतरी काम इथे वेळेवर होणार आहे का? मान्य आहे आज बंड्यामुळे तुमचा पार्टीचा थोडासा बिमोड झाला, पण तुम्ही नका काळजी करू, इथे तुमची पार्टी व्यवस्थित आणि व्यवस्थितच होईल हा माझा शब्द आहे, असं आता इकडे कमळी म्हणत असते. सगळेजण कमळीचं बोलणं ऐकत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की साहेबाला तर कमळीचं खूपच कौतुक वाटत असतं. इकडे साहेबा लगेचच आता टाळ्या वाजवायला सुरुवात करतो. जेव्हा साहेबाने टाळ्या वाजवायला सुरुवात केलेली असते तेव्हा सगळेजणच आता कमळीच्या बाजूने टाळ्या वाजवत असतात आणि तिचं कौतुक करत असतात. राधिकाला तर प्रचंड आनंद झालेला असतो. सुरुवातीला राधिकाला असं वाटत असतं की नाही, कमळी ह्या घरची सून होऊन आली तरी ते नयनताराची नांगी ठेचली जाईल, कारण नयनतारा खूप जास्त गोष्टी ते चुकीच्या करते आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला सगळ्यांना खूप त्रास होतो असं सुद्धा इथे तिला वाटत असतं.
त्याचबरोबर आता कमळी म्हणत असते, गावाकडून आलेलो आहोत आणि आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर काहीतरी करण्यासाठी आलेलो आहोत, पण प्रत्येक वेळी येईल आणि आमचा कोणीतरी येऊन अपमान करेल ही गोष्ट मात्र आम्हाला नाही माहिती. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, माझा बंड्या इथे कधीच दारू पिणार नाही आणि तो पिऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच काहीतरी कटकारस्थान असेल. आता इकडे सगळ्यांना कौतुक वाटल्यानंतर आता नयनताराचं मात्र इथे खूपच जास्त राग आलेला असतो. तिला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो की इथे ही लोकं माझ्या विरोधामध्ये कशी काय जाऊ शकतात. इकडे सगळ्यांनी टाळ्या वाजवलेल्या असतात, राधिकाने सुद्धा. तेव्हा रोहित मात्र राधिकाकडे रागानेच पाहत असतो. सतीशला तर कळत नसतं काय करावं आणि काय नाही. कॉलेजमधले जे काही मुलं मुली असतात ते सुद्धा सगळं काही उघड डोळ्याने पाहत असतात. आता कमळीचं जे काही टायटल सॉन्ग आहे ते इथे प्ले झालेलं असतं आणि बराच वेळ हे इथे सॉन्ग सुरू असतं, कारण कमळीचं कौतुक आणि त्याचबरोबर तिचा इथे बोलबाजा झालेला असतो. आता ऋषीला सुद्धा प्रचंड आनंद झालेला असतो. ऋषीसुद्धा कमळीकडे कुतूहलाने पाहत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र कमळी म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, बंड्यामुळे तुमची जी काही विस्कटलेली पार्टी आहे ती तुम्ही नंतर एन्जॉय करा. मी माझ्या बंड्याला इथून घेऊन जाते, कारण किती नाही म्हटलं तरी तो माझा भाऊ आहे आणि माझ्या भावाला कोणी काही बोलेल हे मी सहन करणार नाही, की कारण तो माझा भाऊ आहे, असं आता इकडे कमळी बोलत असते. तेव्हा लगेचच आपण पाहतो की आता इकडे नयनताराला खूप मोठा धक्का बसतो. आता लगेचच कमळी बंड्याच्या हाताला धरते आणि तिथून घेऊन जात असते. शेवटी अनिकाने जे काही कटकारस्थाने केलेले आहेत त्या कटकारस्थानाचा थोडासा का होईना पण असर झालेला असतो. इकडे मात्र नयनताराचा जो काही प्राजूसाठी बनवलेला केक असतो तो इथे फ्लॉप झालेला असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो लगेचच आता इकडे कमळी बंड्याच्या हाताला धरते आणि निंगी आणि बंड्यासोबत ती त्याला बाहेर घेऊन जात असते. आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर इथे आता नयनतारा रागातच असते, कारण आता हे तिघेजण निघून गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा शोध कमळी घेणार असते की इकडे बंड्या तर दारू पितच नाही, निंगीला विश्वास असतो, मग हे सगळं कोणी केलं ह्या सगळ्या गोष्टींचा ते तिघे मिळून शोध घेणार असतात. प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा कमळी.